आणि बैल आमचा पलतो चिक्या ग्रुप शिवकर उसरली पनवेल या नावाने.
अं, दादा आज एक अं, दोन चांगले प्रेक्षणीय बिनजोड केल्या आज.
हे बाल्या.
परत एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर आज सगळं जमलं आम्ही, सगळं मामा सगळं मामा जमले ना आज.
मामा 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 परिवार पण आलाय बरं. एक मामा आमचा सफेद शर्ट घालून आलेला आहे.
एकदम टकाटक गुलाल आज फुल लालम लाल होणार, शर्ट आणि जाणार नाही.
टकाटक. हा.
चला
आणि आणि मामाचा आज अं,
सत्कार होणार.
सत्कार तर करणारच तिथं.
शंभर टक्के होणारच.
सत्कार करायचे पाटील आहे.
चला माऊ पाटीला चाललोय.
पाट पाटला सत्कार नाही करायचा, रागाला राग येतो.
शिवा बारुत
आम्हाला राग येतो. तुझे काय
ए घालायचं नाही तिथं मैदानात घालू.
जेवलं ना अजून? अरे माणूस आहे तू.
मग इथं राहिलं तर राहतील बाबा, ते तुझ्याकडे म्हणून दिलं नाही.
इथे काय झाला मा?
ए, चला.
ए नका बिका लागली प्रणय, हे काय विषय आहे आता? गप काय आला भाई, काय झालं ते तर सांग आता. व्हिडिओ आलास
राडा आलता तो राडा सलगरला राडा आलता तो.
फुल. वा एकदम पद्धतशीर काम बघू शकता. सफेद शर्ट घालून आलाय आज. ती मागाशी व्हिडिओ घ्यायला पाहिजे होतं यांची गालन पालाची म्हणून बुटा घालायची हो.
थांब थांब थांब. हजार वेळा आई धावणार, किती वेळा तरी सांगितलं तुम्हाला तो बुटा करा. पण नाही, त्यांच्या चपली म्हणजे
जवळजवळ बैल बाबा कर बैल मग
इथून घ्या, इथून घ्या.
चल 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 उलटा नको.
ए उठ उठ उठ. ए इकडे बांध, इकडे सरक, इकडे भाऊ तिकडे घे. जाऊ तिकडे माग.
जेवण आलास का?
हम्म?
जेवण आलास?
नाही.
भाकरी खाल्ली ना मग? मग आता मग आता काय खाशील?
नाही, खाली खाली.
अड्ड्यानं तुला अड्ड्यानं आल्यावर काय आवडतं?
नंतर भूक लागली हो. अंडा पा.
अंडा बा. अजून?
माहिती नाही.
अजून माहिती नाही तुला खायचं नाही, माहिती नाही. ध्रुवा.
तुझे इथे पहिला तुले.
बस चल, शिवाची गाडी जमलेली आहे चिचपारकरांची. तर चला आता बैल बिल काढू लगेच. आमची गाडी येते पाठशी. ये बस बस लवकर चल. अड्डा फुल भरलाय. शिवा, शिवाला जोड आहे तो चिचपाराचा राणा. एक एक बैल सांगू शकत आहे.
किती मोठी लाईन आहे.
गाडा तो बघ, जॉकी बघा हो. मामा, ही टोपी भेटे कुठे? मामा, टोपी भेटे कुठे ही?
उसरलेलं भेटते.
मग इसलाय दुकान टाकलाय हो. जॉकी बघा.
अशी मग अशी गाडी जाईल ना सर, इथं गाडी यांच्या गाड्या आल्या.
ए जॉकी, शर्यत किती वय? पस्तीस हजार.
थांब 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 थांब.
विन झालेली आहे गाडी.
नाद करती काय नाद.
बाप्पा चालू केले.
एक व्हिडिओ काढ ना.
जिंकला होता बैल बांधतो इथं.
चला परत शर्यत जमलेली आहे शिवा आणि लक्षाची.
ए पाणी द्या तो ड्रायव्हरचं पाणी द्या. भंडारा टाकला का? ड्रायव्हरचा तो पाणी द्या. ए थांबा थांबा. ए बंद
बारूद भाई कसा बघला बसलाय एकदम आरामात.
मग तुला आवाज झाला का?
लई आडा लई आडा, हे बघा झाला वाकडा.
रे बाबा
लई आडा.
एकदम पुरवा, एकदम पुरवा कासा धरून.
त्याचा चालण्याच तो असा आहे.
तुला संजय भाई
शिवकरचा किंग,
शिवकरचा किंग बोलतो त्याला. तो भेटलेला आहे. तर कधी आला शेती बघायला तुम्ही?
आता जस्ट
जस्ट आला. मग तुम्ही गुलाल बिलाल कुठून घेता? अच्छा गुलाल नाही घेतला, गुलाल नाही, सॉरी मला डोळ्यान मला गुलाल दिसतोय. मग काम मग जाऊन आला का सुट्टी आहे?
हा, जय महाराष्ट्र. आज रविवार, जय महाराष्ट्र.
जेवण बिवून आला बॅग बी घेऊन? ठीक आहे. मग बाकी काय बोलणार अजून दोन शब्द?
काय आता काय बोलायचं असं तुमच्या पुढे.
चला ठीक आहे.
चेतन दोघं बैल धरा बघू. रडाय दोघं धरा चेतन.
राहिला ना कंचू.
यो चेतन मामा बायला जाऊ लागला इथना शर्ती बघतो बरोबर.
यांग आहे बा मांग. तुमचा भाऊ तुमचा तो बघ तिकडं दिसला का? कोण? तो बघ, तो पुढे मास्टर अक्का दिसला. मिन्नू मिन्नू कुठं मध्ये?
ना गौसर दोन्ही कासर लोमतान गौसर.
हे आईच कसला मामाचा आहे.
थांब थांब सौर्य थांब.
तो त्या आईलाय.
मांदार आहे बघ तिथं. कुठं सगळे बाबा.
मिना करणार तो सागऱ्याला यायला या खतरनाक नाटक करतोय.
माझ्या आईची गावात
आता दुसऱ्याने
आज नुसता फिरतो बघा तिकडं. कुठे आहे तो?
कोण?
मंगलमूर्ती.
पाठीवरती एक प्रेक्षणीय बिनजोड, म्हणजे एक नाही तर दोन बिनजोड केल्या आणि प्रथम क्रमांकाची ट्रॉफी पटकावलेली आहे आपला अं, वालिवलीचा लक्षा आणि शिवा, बरोबर ना?
शिव शिवकरचा शिवकरचा शिवा.
सॉरी, शिवकरचा शिवा आणि बदलापूर वालिवलीचा लक्षा, बरोबर बोललेलो होते मी.
वालिवलीच्या
अं, शेठ नमस्कार, नाव का नाव सांगा ना तुमचं. अं, दादा, आजच्या या मैदानामध्ये दोन दोन बिनजोड तुम्ही पटकावल्या, अं, आजचा आनंद कसा आहे?
खूप आनंद आहे आणि प्रथम क्रमांकाचा ट्रॉफीचा मानकरी झालोय. सर्व पूर्व आनंदी आहेत आणि बैलांनी करून दाखवला आज, खूप आनंद झालोय.
अं, दादा दोन बिनजोड झाल्या, अं, थोडक्यात सांगा ना कशा काय प्रकारे पहिली बिनजोड?
पहिली गाडी व्हॉट्सअपवर जमली होती, शिवाची ब- एक गाडी होती, व्हॉट्सअपला जमून होती, एक एक बैल सांगून होती. समोरचा बैल होता अं, मँगो गार्डनचा राणा, छोटा राणा होता, चितपाडा मँगो गार्डनचा. आणि याला पुन्हा आपण लक्ष दिला आणि सुंदर अशी गाडी झाली.
दादा लक्ष बघायला गेलं तर सध्या आपण एक नंबर मध्येच खेळतो, चांगल्या टॉप टॉपच्या गाड्या मारताय आणि आज शिवा शिवामध्ये दोन गाड्या झाल्या, काय सांगाल?
आता मैत्री पण कुठेतरी अं, मैत्री धर्म पाळला पाहिजे. मित्र पण फोन करतात, आम्हाला बैल द्या, बैल द्या. आता बाकी सुमित यांनी फोन केला आणि अं, देवेश फडके मानगावचे पनवेलचे, त्यांनी फोन केला, दादा एकदा आम्हाला बैल पाहिजे शिवाला, एकदा बैल द्या आम्हाला लखनला.
आणि सांगा आपण पण या ट्रॉफी स्वीकारण्यासाठी या. अहो सगळ्या गाड्या मधून यायला लागल्या, जरा सहकार्य करा खाली.
तर आम्ही ठीक बोलो, मोर्चे पाटील आपण पहिला करू आणि ते आज गाडी जुळून आली.
दादा, आजचा आनंद किती आहे? कारण का प्रथम पारितोषिक आपल्या म्हणजे कमीत कमी दीड ते दोन हजार रुपये आनंदी आलेले या मैदानामध्ये आणि प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आज तुमच्या घरी चालले.
जोड्या गोवाले पंच जरा सहकार्य करा.
चांगला आनंद आहे, खूप आनंद आहे सगळ्यांना, सगळ्यांनी आलेला आहे, खूप आनंद आहे.
मागे लागलेले थांबले बिचारे, त्यांच्या पण गाड्या येऊ द्या पुढे.
बैलाबद्दल काय बोलाल? कारण का त्यांची जिद्द होती म्हणून आज कुठे ना कुठे तरी तुम्हाला दोन गुलाल भेटलं.
बैल बद्दल काय सांगायचं, बैल आता ओव्हरटेकचा बादशाह आहे. पहिल्याबद्दल काय सांगायचं, मला गरज नाही, माझा बैल मला करून दाखवतो आणि जिद्दीची शर्त असते तो शंभर टक्के करून दाखवतो.
हम्म.
गुलाल हा शंभर टक्के घेतो.
दादा, कुठे ना कुठे तरी आपण बघा गुलालासाठी गेलत असता आणि समोर ही ट्रॉफी आहे, ट्रॉफीकडे बघता काय वाटतंय आज तुम्हाला?
गावदेवी प्रसन्न आदित्य बहादूर शिर्के पक्ष ग्रुप आदी पनेरांचा छोटा पक्षा आणि त्याच्यासोबत घरचा तास बन्या पाहला.
खूप आनंद होतो आज. ट्रॉफी ट्रॉफी पण खूप चांगली आहे, सुंदर असं नियोजन होतं आजच्या मैदानाचा, ट्रॉफी पण छान आहे, आवडली मला पण.
सुंदर अशी गाडी पाहिली आजच्या मैदानात.
दादा, जेव्हा आपण असे ट्रॉफी वगैरे पटकावतो ना, गावामध्ये एक जल्लोष असतो, पण बैलगाडामध्ये आपण मैत्रीपूर्ण लढती करतो.
बिनजोडच्या गुलालाचे मानकरी समालोचन करताना पाच रुपये बक्षीस त्यांचं हार्दिक अभिनंदन आहे.
पण आज तुम्ही जरी गावामध्ये जल्लोष जरी केला ना तरी पण समोरच्याला राग येतो, अशा गोष्टी आपण करू शकत नाही.
आणि विष्णू शेळके यांच्याकडनं काकांसाठी ट्रॉफी आहे, त्यांचे मोठे बंधू.
काय सांगाल तुम्ही?
असं आपण कधी करत नाही जल्लोष वगैरे, कारण खेळा मैत्रीपूर्ण झाला पाहिजे आणि हा शर्यती शर्यतीमध्ये वाद तर अजिबात कोणी केलाच नाही पाहिजे, माझी तर मन माझं तर मन मत आहे.
माजी सरपंच आमचे माधव शेळके आदो पनेल बिनजोडच्या गुलाचे मानकरी झाले, त्यांच्यावर आल्यासाठी शंभर रुपये आलात.
आणि मैत्रीपूर्ण शर्यत शर्यत केला तर आनंद होतो, वाद होत नाही काही नाही आणि खूप आनंद खेळायला मजा येते.
आभारी, धन्यवाद.
दादा, आज पण बघतोय की एवढी सगळी मंडळी तुमच्या सोबत आहे, कुठेतरी पैरेवाले पण आपले भावासारखेच असतात, एक नातेसंबंध होऊन जातात, काय सांगाल?
मला बघा आता हा शर्यत शर्यत हा क्षेत्र असा आहे, एकदा आपण पैरा दिला किंवा आपली ओळख झाली की मैत्री आयुष्यभर राहते.
सांगा या आपण या ट्रॉफीचे मानकरी झालेत आपण.
त्यामुळे ही मैत्री कधी न तुटणारीच मैत्री आहे. आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये एवढे लोकांची मैत्री वाढत चालल्यात का पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांची मैत्री होते. तशी आमची पण मैत्री आज झाली, आज चांगले संबंध झाले, त्यांनी आम्हाला बोलवला. एवढं एवढंच नाही, आमच्या त्यांनी जेवण पण आणला होता. आम्ही घरातून लवकर निघालो होतो, बदलापूर आम्ही आलो होतो, तर लव तुम्ही लवकर या, जेवायला आमच्याकडे या. आणि त्यांनी म्हणजे एक शर्यत झाल्यानंतर आम्ही जेवलो वगैरे एकदम आनंदाने सर्व एकत्र बसलो, वीस पंचवीस पोरं होते आम्ही, आनंदाने जेवलो, मजा केली, परत दुसरी शर्यत केली, खूप आनंद वाटला आजचा.
दादा, लक्षाला पैऱ्याचे वगैरे कसं काय करता तुम्ही?
पैरा बघा जसा भेटेल तसा आम्ही करतो. जास्त करून आमची सुंदर लक्ष गाडी पळते, आमच्या गावातला सुंदर साईचं सुंदर आज मधुरमध्ये पळातो आणि तीच गाडी आमची जास्त पळते.
सायचं सुंदर.
कधी कधी आता मैत्री सुंदर पाळला पाहिजे, दोन मित्र मागतात पैरे, तसं सुंदरला पण पैरे मागतात, त्यांनी पैरा केला आम्ही पण पैरे करतो आणि बैल हा कंटिन्यू बोलायला ठेवतो आपण.
बैलगाडा मालक आपण जरा सहकार्य करावं. सगळेच जण जातात खाली, जिथना गाड्या सुटणार तिथून जुपाला गाड्या घेणार. तुमची एक्सप्रेस नंद्याची गाडी
शिवाबद्दल काय बोलाल?
तेव्हा चांगलाच पळला पब्लिकनी आणि मस्त पळला आज,
बघा, पब्लिकच्या बैलाला कुठे ना कुठे तरी डिमांड असतं.
आता आलो स्टेजमध्ये बाहेर बिंदास.
आज त्यांनी पण किंवा तुम्ही बैल मागितला असेल, काय आनंद होता आजचा?
आनंद खूपच आहे ना आज.
दादा, ही जोडी चांगली पळाली, दोन चांगल्या प्रेक्षणीय बिनजोड केल्या, येणाऱ्या काळामध्ये ही जोडी पळवाल का तुम्ही?
चालून द्यायला आपण स्टेजला शरद तुमची कॅन्सल होती, दुसऱ्या आलेला पावती घेऊन या.
नक्कीच नक्कीच पुन्हा त्यांनी जेव्हा पुन्हा नियोजन करतील, मागतील बैल, तेव्हा आपण मैत्री पण त्यांना बैल देणार आणि शरद पुन्हा त्यांना विजय गुलाल देण्याचा प्रयत्न करणार आपण.
शेठ बोलता का तुम्ही?
बोल बोल बोल.
बोलतो का?
चला टाइम झालं, पावती घेऊन या.
या मी.
तुम्हाला विचारायचं असतील तर हो. शेठ नमस्कार, नाव सांगा ना दादा तुमचं.
नमस्कार, माझा चेतन नरेश भगत नाव आणि बैल आमचा बोलतो चिक्या ग्रुप शिवकर उसरली पनवेल या नावाने.
अं, दादा आज एक अं, दोन चांगले प्रेक्षणीय बिनजोड केल्या, आजचा आनंद कसा आहे?
हा वाजेवाले या ठिकाणी उपस्थित सर्व प्रेक्षक आलेले वाजेवाले या
आज आमची इच्छा होती दोन शर्ती करायची. घरचा मैदान आहे आपला शिवकर, आपला बोलतो एक गाव सारखा शिवकर, त्याच्यामुळे दोन शर्ती करायची आमची मनातून इच्छा होती.
वाजेवाले बाबा
अजून एक आमचा बैल आहे, त्या बैलाला आम्ही तसाच ठेवलाय बारूद म्हणून, त्या आता त्याला खाली नेला फेऱ्याला, पण याच्या दोन शर्ती केल्या.
रास्तावर शर्यतीमध्ये उजवी साईडला धन्यवाद.
अं, दादा जेव्हा आपल्या दावणीला जास्त नंदी असतात ना तेव्हा आपल्याला शर्ती करायला पण त्या नियोजन पण जमत नाही.
पल्ल्याची मुंबई रूप आपण या ठिकाणी आला तर सर्व धन्यवाद.
आज तुमचे नियोजनाची पोरं पण एकदम अं, चांगलं नियोजन करत होती, पोरांबद्दल काय सांगाल?
पोरा आहेत तर बैलगाड्या क्षेत्रामध्ये क्रेज आहे, पोरामुळेच यो शौक पूर्ण होतोय.
हा
पोरा असल्याशिवाय मजा येत नाही. आणि या या
सोडा अतिशय गाडी सोडा.
दादा आजच्या गाडीवर ड्रायव्हर कोण होता?
कुणाल ड्रायव्हर आंबेशिव
ओके, ड्रायव्हर बद्दल काय सांगाल?
ड्रायव्हरने गाडी शंभर टक्के आली. त्यांच्या त्यांचा त्यांचाच ड्रायव्हर घरचा ड्रायव्हर आहे बोलले ते, शंभर टक्के तेच बसवतात त्या या बैलावरती, म्हणजे तोच ड्रायव्हर असतोय, तीच तोच गाडी हाकलतो आणि तो बैल गुलाल बैलांना मिळूनच देतो.
हा बघा, या कुठेतरी जवळची संबंध ठेवणं पण गरजेचं असतं. आज जर तुम्ही बोललं असतं की आमचा पण ड्रायव्हर आहे तो बसवला असता तर कुठं ना
गाडी बाजू
नाही नाही,
कुठेतरी उन्नीस बीस होतंय. मग असे तुम्ही कसं काय करता? त्यांचा पण मान राखला पाहिजे किंवा त्यांनी पण तुमचा मान राखला पाहिजे.
प्रत्येकाचा ते आम्ही जर त्यांना फोन केला तर आमचा ड्रायव्हर असतो, ते पण बोलले असते बसवा,
आमच्याकडे शरद पंचांनी पेंडिंग ठेवली.
हा
असं काय नाही. ते बोलले आमचा ड्रायव्हर असतो, त्यांना आम्ही त्यांना प्राधान्य दिलं ना.
बरोबर आहे. कुठेतरी आज बघताय की बिंजोरचं क्षेत्र आपलं चांगल्या वळणाला चाललेलं आहे, चांगल्या चांगल्या मैत्रीपूर्ण लढती होतात. कसं वाटतंय तुम्हाला आज?
आता आत्ताचं वातावरण झालं तर या बैलगाडी क्षेत्रामध्ये हारजीत आहे आणि देवेश फडके नांदगाववाले यांनीच हा नियोजन आपला पैरा केलेला.
हम्म
तर आता बोल देव देव बोल
कशा काय प्रकारे धन्यवाद देता देवेश झाला
देवे देवे दादा मुलं तर आपली गाडी दोन गुलाला राहिली, चांगला नियोजन करतो आणि मेहबूबचा पण नियोजन तोच करतो, चांगला नियोजन आहे त्याचा.
हा विगरचे दादा कुठे होते? विगरवाले का आमच्या ना विगरवाले सागर भाऊ ना ते
जे जे त्यांच्यावर.
देव बोल जरा बोल.
विगरवाले नाव जांभलीकरांचा
बंड्या
अं, दादा नमस्कार.
क्रिश्चन बाला गुलालाचे मानकरी पाचशे
नमस्कार.
अं, दादा कशा काय प्रकारे नियोजन केलं तुम्ही आज?
रुपयाचे मधले आपलं हार्दिक अभिनंदन.
अं, नियोजन म्हणजे दोन्ही माणसं घरातलेच आहेत. अं, तो बैलाचा जो करार केला शिवकरवाल्यासाठी तो चिरनेरचाच आहे, म्हणजे ते पण चिरनेरवाले पण घरचे आहेत, शिवकरवाले पण घरचे आहेत. आणि आज अं, म्हणजे अचानक परवा योगायोगाच पायरा झाला.
काही संस्थांचे
मी सुमितला फोन केला का असं असं बैल पाहिजे, गाडी जमते, असं असं एक अं, इच्छा आहे गाडी खेळायची.
लक्ष्मण समोर गाडी येते बायकोवर समोरचं प्रेक्षक जरा सावा सुट्टा झाला.
म्हणजे ही गाडी नव्हती जमत, याच्या आधी एक गाडी जमत होती.
इकडे उजवीला खुतारली सोबत सोना आहे, तिकडे देखील डावीला सुंदर अशी गाडी पळते.
तर मैत्रीपूर्ण दोन्ही शर्ती झाल्या, तर त्यांनी मला लगेच पायऱ्यासाठी मला होकार दिला. तर सुधीर दादांना चांगले चांगले पैरे होते,
मारी सोबत मथुर
हा
म्हणजे आज नामांकित बैल आहेत ते मला, पण त्यांनी म्हटलं की नाही तुझ्या गावाच्या शेजारी मैदान आहे ना, तर आम्ही नक्कीच तुझ्यासाठी बैल घेऊन येऊ.
पाहतो सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली.
तर त्यांचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी मला म्हणजे माझ्या शब्दावर त्यांनी बैल दिला.
आता शर्यतीमध्ये उजवी साईडला धन्यवाद.
ते
सुंदर अशी गाडी पाहिली.
दादा बैलगाडी क्षेत्र एकदम जवळून बघताय तुम्ही, कोणत्या वळणावर चालले आपला हा क्षेत्र?
याच्यावरती प्रसन्न पंजूशेठ मोतीराम म्हात्रे खुतारी, पंजूशेठ मोतीराम म्हात्रे गोविलेकरांचा पब्लिकला शिवा पाहिला आणि सोन्यासोबत खुतारी पनवेलकर सुनील शेठ म्हात्रे सोबत गोबर म्हात्रे खुतारी पनवेल यांचा सोन्या गुलालाचा आजच्या मैदानात
अं, बैलगाडी क्षेत्र प- फार आधीपासून बघतोय, वय कमी आहे पण अं, फार आधीपासून बघतो आणि अं, संघटना आल्यापासून बैलगाडी क्षेत्रात नियम चांगले लागलेत. म्हणजे तुम्ही बघू शकता की पहिले बॅरिगेट, कॅमेरा ज्या सुख सुविधा होत्या त्या पहिले नव्हत्या. म्हणजे कालापासून या शर्ती क्षेत्रात अभ्यास केला आणि बघितलं पण पण आता या शर्ती क्षेत्रात फक्त या संघटनेच्या मुळे बऱ्याच अशा ज्या गोष्टी आहेत ना, म्हणजे जिथे लोक पण आता गुन्हा म्हणजे मुद्दाम गुन्हा करत नाही की नाही यार संघटना असं करेल तसं करेल. आता कोणाची किती मोठी गाडी झाली तरी आज एकही माणूस पाठीतून मधून चालणार नाही, तर
सोळा गाड्या सोळा.
बरोबर.
पाच हजार कोणाला महाग महाग नाही दंड म्हणून. पण कसं आहे, संघटनेसमोर माफी मागायला लागेल, ग्रुप समोर माफी मागायला लागेल, अशा काही गोष्टी आहेत, काही योजना आहेत, काही शिक्षा आहेत, त्याच्यामुळे संघटनेचे सभासद आहेत ते फार चांगले आहेत आणि चांगल्या पद्धतीने काम करतात आणि चुकी झाली तरी दिलगिरी व्यक्त करून एकदम प्रेमाने सर्वांशी शर्ती करतात. आज पण तुम्ही बघू शकता मोठ्या मोठ्या शर्ती झाल्या पण एकदम प्रेमाने झाल्या, वाद नाही काय नाही.
आणि पंडित मोतीराम मात्रे गोलवली आजच्या मैदानात बिंजोरच्या गुलालाचे
दा- दादा नियोजन चांगलं केलंय तुम्ही. अं, कराराबद्दल बोललो होता ना की काय विषय कराराचा?
करार म्हणजे आपले चिरनेरचे दादा होते ना, ते त्यांच्याकडे बैल चांगल्या म्हणजे चांगल्याच गतीला बैल पळत होता, पण काही कारणास्तव त्यांना जास्त शर्यतीने यायला जमत नव्हतं,
मानकरी पंडित शेटकडनं समालोचन करताना दोनशे रुपयाचे इनाम आलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे एक मदतीचा हात म्हणून त्यांना आम्ही आम्ही जवळीक झालो.
पेंडिंगचा निकाल दिलाय का मगाचा?
म्हणजे काना पाटील असेल, ज्ञानेश्वर ठाकूर असेल किंवा हे शिवकरवाले, मग तशा पद्धतीने तो आम्ही करार त्यांच्याशी करून दिला.
गाडी आली पाहिजे दोन्ही गाड्या पकडत.
पण आजही महागणपती प्रसन्न पहिला नाव वरती असतो आणि नंतर शिवकरचं नाव वरती लावून शिवाचा, आणि त्या पद्धतीने म्हणजे
म्हणजे शिवाचा का? वा,
आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईड आहे सुंदर अशी गाडी पडी वाघ्याची.
दोन्ही मालक एकत्ररित्या पैशाचा विषय असो किंवा कोणताही विषय असो एकत्र जीवाभावाने तो शर्ती करतात ते.
गुलाल पंच उजव्या साईडला गुलाल द्या.
बरोबर आहे दादा. कुठे ना कुठे तरी एक नंबरचा नंदी अं, म्हणजे बघा कामाच्या मुले किंवा कोणत्या कारणामुळे आपल्याला बैलगाड्या क्षेत्रामध्ये यायला नाही भेटत.
ओम काली प्रसन्न,
करार करणं एक चांगली गोष्ट झाली. एक अं, त्या नंदीला पण पुढे एक अं, प्रोत्साहन भेटेल, चांगल्या पायऱ्या पण होतील, कारण का लक्ष द्यायला नाही भेटला तर नंदी कुठे ना कुठे थांबून राहील.
ओम काली प्रसन्न कैलासवासी अमन जाधव शेलार, किरण शेठ शेलार वांगणे यांचा अर्जुनाने अर्जुन सोबत शंभू पाहला.
बरोबर. खास करून मी आभार मानेल ते युट्यूबर वाल्यांचे, कारण की अंधारातले बैल जे लोक करार करतात आपल्या लोकांना ते कारण काय असतं, टाइम देऊ शकत नाही आपण त्या क्षेत्रातील लोकांना किंवा त्या बैल जास्त उजेडात येत नाही, मग त्या लोक जे करार करतात, वरची लोक जे घेतात त्यांना पण चार पैसे भेटतात, नंदी पण चांगल्या पैरात पळतो,
सुंदर अशी गाडी. माफ करा, मल्हार सोबत अर्जुन पाहला. बिंजोरच्या गुलाबाचे मानकरी अंबल मंगल अंब भस्मा उंबरवरे बिंजोरच्या गुलाबाचे मानकरी आपलं हार्दिक अभिनंदन आहे, स्वागत आहे आपलं.
बरोबर.
चांगल्या शर्यती करून बक्षिसांचा पण अशा मोठमोठ्या मैदानात बक्षिसांचा मानकरी होता.
हा पेंडिंगच्या निकालामध्ये.